गरमागरम कुळीथाचं पिठलं, ज्वारीची भाकरी, फोडलेला कांदा आणि गरमागरम असा राईस. मस्त आहे ना थाळी? अगदी सुंदर अशी आणि झटपटही तयार होते बरं का. कुळीथ म्हणजेच हुलगे. या हुलग्याचं पिठलं बनवलं आहे मी आज. हुलगे हे गरम असल्यामुळे थंडीत खाल्ले जातात. शरीरातील उष्णता हे वाढवतात आणि हाडांना मजबूती देतात. त्यामुळे थंडी सुरू होते, थंडी स्पेशल रेसिपीमध्ये आज आपण बनवतोय हुलग्याचं पिठलं. अतिशय रुचकर असं लागतं आणि खूप सारं प्रोटीनने भरलेली रेसिपी आहे आज आपली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर इथे मी एक वाटी हुलगे घेतलेले आहेत. असे हे हुलगे असतात, जसं मसूर असतो तसेच हे हुलगे असतात, फक्त थोडेसे चपटे आणि रंगीबेरंगी असतात. मसूर हा एकाच रंगाचा असतो आणि गोलाकार असतो. आता यापासून पीठ जर तुम्हाला मार्केटचं भेटत असेल तर ते घेतलं तरीही चालेल, परंतु आज आपण या पिठलंही घरचे हुलगे आहेत एक वाटी, ते घेणार आहे मी आणि त्यापासूनच आपण पीठ बनवणार आहोत. इथे एक वाटी हुलगे घेतलेले आहेत मी, पॅनमध्ये असे घालून घेणार आहे आणि बारीक गॅसवरती रंग बदलेपर्यंत छान असे भाजून घ्यायचे, जेणेकरून त्याचं पीठ केल्यानंतर खमंग असं तयार होईल. आता तुमच्याकडे घरी हुलगे असतील आणि त्याचं पीठ नसेल तर काळजी करायची गरज नाही आहे, घरीच असं पीठ बनवून तुम्ही ही पिठलं पिठल्याची रेसिपी करू शकता. असं एकसारखं हलवत हलवत रंग बदलेपर्यंत हुलगे भाजून घेऊयात. आता इथे छान असा हुलग्याचा रंग बदललेला आहे. आता गॅस बंद करून हुलगे पूर्णपणे थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. या मोठ्या भांड्यामध्ये सगळे हुलगे घालून घ्यायचे आणि मिक्सरला चांगलं पीठ होईपर्यंत बारीक करून घ्यायचे. थोडंसं रवाळ पीठ राहिलं तरी काही हरकत नाही, आपल्याला तसंच हवं आहे. रवाळ पीठ राहिलं तर मग बेसनच्या उलट्या गुठळ्या होत नाहीत, बेसन अगदी छान होतं. त्यामुळे असं थोडंसं रवाळच पीठ मी वाटून घेतलेलं आहे. बोटावरती घेऊन दाखवते, या पद्धतीचं आहे. भांड्यामधून भा बाजूला काढून घेतलं आणि त्याच भांड्यामध्ये एक पंधरा ते सोळा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता तिखटाची चार ते पाच झणझणीत असलेली मिरची घेणार आहे मी. मिरची तिखटच घ्यायची, झणझणीत असं पिठलं छान लागतं हिचं. तोडून यामध्ये घातल्यानंतर जिरे घातले एक चमचा आणि हे सगळा ठेचा आपण वाटून घेऊयात.
मिरचीचा ठेचा बनवणार आहोत आपण या पिठल्यासाठी. ठेचा बनवून घेतला. मिरचीबरोबर शेंगदाणे खूप बारीक झाले असते म्हणून एक मुठभरीचे शेंगदाणे मी यामध्ये घालून घेणार आहे. या पिठल्यामध्ये असे कच्चे शेंगदाणे तेलावरती छान परत मसाल्यांबरोबर भाजले ना खूप कुरकुरीत आणि छान लागतात. असे जाडे भरडे वाटून घ्यायचे. या दोघा पुढची सामग्री पाहूया. तिथे जिरे, मोहरी, हळद, मुठभर कोथिंबीर, कढीपत्ता आणि एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे मी आणि वाटलेलं वाटण आहे. कढई ठेवून घेतली. कढईमध्ये दोन पळी इतकं तेल घालून घेणार आहे मी. कुळिथाच्या पिठल्याला थोडंसं नेहमीच्या भाजीपेक्षा तेल जास्त घालायचं, जेणेकरून त्याची टेस्ट अजून वाढली जाईल. तेलात घातली मोहरी, अर्धा टीस्पून मसाल्याच्या भांड्यातल्या चमच्याने घेतलेली आहे मी ही, आणि अर्धा टीस्पून इतके जिरे घातले, चांगलं तडतडू दिलं. वरून घातली चार ते पाच कढीपत्त्याची पानं, हेही चांगली कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची. आणि मग घालायचा कांदा. आप एक मीडियम आकाराचा कांदा रफली चॉप करून घेतलेला आहे. कांदा पिठल्यात कोणाला आवडतो, कोणाला नाही आवडत, कोणा कोणी फक्त ठेचा घालतं आणि पिठलं बनवतं. तुम्हाला जसं आवडतं, कांदा स्किप केला तरीही चालेल आणि घातला तरीही चालेल. आता सगळं व्यवस्थित कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊयात. कांदा भाजल्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं, शेंगदाणे, हिरवी मिरची, जिरे आणि भरपूर असा लसूण, ते सगळं यामध्ये घालून घ्यायचं. शेंगदाणे कच्चे असल्यामुळे चांगले कुरकुरीत होईपर्यंत कांद्यासोबत भाजून घ्यायचे. कांदा, शेंगदाणे हे सगळं अर्धा मिनिटभर एकसारखं हलवत हलवत मस्त असं हे भाजून घेतलं. वरून घालायची थोडीशी हळद अर्धा टीस्पून इतकी आणि मिक्स करून घ्यायचं. सगळं व्यवस्थित हे मिश्रण मिक्स करून घेतल्यानंतर वरून घालायचं पाणी. ज्या वाटीने आपण कुळीथ घेतले होते एक वाटी, त्या वाटीने पाच वाटी इतकं मी पाणी इथे घालणार आहे. तीच वाटी घेतलेली आहे. आता याच वाटीने पाच वाटी मी पाणी घालून घेते. तीन, चार, भांड्यातले एक वाटी म्हणजे पाण्याचं जे आहे ते सगळं घालून मिक्स करून घ्यायचं आणि वरून चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर चांगली अशी खळखळून उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतरच पीठ पेरायचं आहे. इथं पीठ जाडं भरडं असल्यामुळे अजिबात गुठळ्या होत नाही, त्याच्या व्यवस्थित पेरलं जातं. फक्त उकळी आल्यानंतर गॅस बारीक करायचा आणि थोडं थोडं पीठ घालून उलथन्याच्या साहाय्याने जसं मी दाखवते त्या पद्धतीने पेरून घ्यायचं. अजिबात रवाळ पिठाच्या गुठळ्या होत नाहीत, अगदी व्यवस्थित होतात. आणि जर असं जर नको असेल तुम्हाला, याचा जर अंदाज येत नसेल पीठ कसं पेरायचं याचा, तर इथे पाच वाटी पाणी आपण जे उकळण्यासाठी घातलं त्याच्याऐवजी एक वाटीच घालायचं आणि चार वाटी या पिठामध्ये घालून पीठ चांगलं पातळसर सरी करून घ्यायची. आणि ते पीठ या पाण्या एक वाटी पाणी कढईमध्ये घातलं होतं त्याच्यावरती घालून मिक्स करून घ्यायचं आणि हवं तेवढं पाणी गरम घालून मस्त असं पिठलं त्यानेही रेडी होतं.
आता मी ज्याप्रमाणे करते त्याप्रमाणे केलं तरीही घरच्या पिठाच्या पिठल्याच्या अजिबात गुठळ्या होत नाहीत. फक्त असं थोडं थोडं घालायचं आणि उलथण्याच्या मदतीने हलवून घ्यायचं. आता इथे सगळं पीठ पेरून झालेलं आहे. उलथण्याच्या साहाय्याने काही थोड्याफार गुठळ्या झाल्या होत्या, त्या सगळ्या मी मोडून घेतलेल्या आहेत. किती दाटसर आणि छान झालेलं आहे, अजिबात गुठळी झालेली नाही आहे. मस्त असं पिठलं रेडी झालं. वरून झाकण लावायचं आणि एक पाच ते सात मिनिटासाठी चांगलं पिठलं शिजवून घ्यायचं. पाच ते सात मिनिटानंतर झाकण काढून वरून कोथिंबीर घालायची आणि आपलं मस्त असं कुळीथाचं पिठलं रेडी झालेलं आहे.
तर मंडळी, गरमागरम कुळीथाचं पिठलं आपलं रेडी झालेलं आहे. भात, भाकरी, चपाती कशासोबतही तुम्ही एन्जॉय करू शकता. कुळीथाचं पिठलं फक्त चविष्टच नाही तर हेल्दीही आहे. प्रोटीन, आयरन आणि फायबरने भरपूर अशी रेसिपी आहे ही. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. हे पिठलं आम्ही ज्वारीची भाकरी, कांदा, भातासोबत खाल्लेलं आहे. आता भातासोबत भातावरती थोडंसं पिठलं मी घालून दाखवणार आहे तुम्हाला. किती अप्रतिम असा रंग आलेला आहे आपल्या पिठल्याचा आणि खायला जसं रुचकर आहे तसंच हेल्दी आहे. तर चला तर मग पाहूयात, भातावरती घालून दाखवते तुम्हाला. पाहता क्षणी खावंसं वाटेल अशी रेसिपी रेडी झालेली आहे. ते मी इंद्रायणी तांदळाचा राईस बनवला होता, तो असा वाटीत घेतलेला आहे. अगदी सुगंधी राईस आहे.
तुम्ही पिठलं केल्यानंतर कशासोबत एन्जॉय केलं हेही मला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. असा राईस घेतला होता मी बाउल वाटीमध्ये आणि छान असा काढून घेतला आणि वरून पिठलं घातल्यानंतर किती सुरेख दिसतंय ते दाखवते मी तुम्हाला. थोडंसं असं चमच्याच्या साहाय्याने मधोमध जागा करायची आणि वरून असं पिठलं घालून घ्यायचं. अतिशय सुरेख अशी ही रेसिपी आहे, पारंपरिक आहे, थंडीत पौष्टिकही आहे. नक्की ट्राय करून पहा. पाहू शकता असं वरून पिठलं घातल्यानंतर काय सुरेख दिसतंय ना, अतिशय रुचकर असं. तुपाची धार घालायची थोडी, कांदा ठेवायचा आणि मस्त असं रेसिपी आपली रेडी झालेली आहे. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करायचं. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. वाव, यमी अशी रेसिपी रेडी आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय. स्वस्त खा, मस्त रहा.